आज बियाणं कमी पडलं होतं त्यांना आपण इथं तोडीवायला चालू होतं, त्यांना आपण तेवढी बैलगाडी घेऊन गेलो होतो. सोडायचे बैल बघू शकतो त्यांचा बैल आपण सोडलेले. त्यानंतर आपल्याला जायचं आता काही राहिलेलं बेणं दाबायला. त्यानंतर पाच सारला आपला बेणं कमी पडलं, त्यानंतर आपण बेणं तोडले आता हे बघू शकतो. त्यानंतर आपल्याला डबल आता घरी जायचं मम्मी त्यांना घेऊन. त्यानंतर आपल्याला गाडी लावलेली, त्यानंतर आपल्याला डबल रानामध्ये आपल्या गावाला फवारा मारायचा टॉनिक. तर आपण डबल खांडायला लागलो. त्यानंतर आता सकाळी सकाळी पण खांडलो, त्यानंतर आता दोन वाजले, त्यानंतर बघू शकतो. त्यानंतर तेवढं आपण इकडून दोन दोन चार सहा आठ दहा दहा सारे आपण म्हणजे वीस सारे आपण खांडून बिंडून टाकलेले आहेत. नंतर आपले एवढं डबल इकडं लोक राहिलेले अजून दहा पंधरा सारे आपल्याला राहिले अजून, म्हणजे निम्म जवळपास आपलं राहिलं अजून दहा दिवस खांड राहिले इथं. हे करते पण पुढं खांडायला आला होता आणि इकडं मागं पण खांडायचे. टाकी भरून आणल्यानंतर आपण आणले होता मोळ्या खांडल्या आहे बघ सुद्धा आधी मोळे खांड राहिले आहे आणि तिकडली जाईन पण खंडीत आणलेली आपण.